मी हिंदू महार जातीचा व अधिकाऱ्यांच्या भ्रष्टाचाराबाबत आवाज उठवतो म्हणून आकस ठेवून वागणूक देणाऱ्या अधिकाऱ्यावर कारवाई करा. तर तालुका कृषी अधिकाऱ्यांच्या भ्रष्ट कारभाराविरोधात चक्क कृषी अधिकाऱ्यानेच केले आमरण उपोषण सुरू. आजचा दिवस दुसरा. बघा सविस्तर न्यूज NMPवर. नमस्कार, जय हिंद, जय भारत, जय संविधान. न्यूज NMPमध्ये आपले सर्वांचे स्वागत. तर म्हणजे आज बघा संगमनेर शहरातील काही ठळक घडामोडी. नमस्कार, जय हिंद, जय भारत, जय संविधान. न्यूज NMPमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आज आपण आलेलो आहोत संगमनेर शहरातील नवीन नगर रोड या ठिकाणी. या ठिकाणी जर आपण बघितलं तर बॅनरच्या माध्यमातून आमरण उपोषण सुरू आहे आणि या आमरण उपोषणाचा आजचा दुसरा दिवस आहे. आमरण उपोषण हे कशा संदर्भात आहे? तर या ठिकाणी तालुका कृषी अधिकारी संगमनेर यांच्या भ्रष्टाचाराविरोधात या ठिकाणी आमरण उपोषण करताय. उपोषणकर्त्यांचं नाव आहे श्री सुरेश कांतीलाल घोलप आणि स्वतः देखील एक अधिकारी म्हणून आहे अशी आपल्याला माहिती मिळालेली आहे. त्या संदर्भात आज आपण जाणून घेणार आहोत की नेमक्या यांच्या मागण्या काय आहे आणि यामध्ये मागण्या ज्या लिहिलेल्या आहेत त्या आपण बॅनरच्या माध्यमातून बघू शकता. तर या ठिकाणी जवळपास 11 मागण्या या ठिकाणी लिहिलेल्या आहे आणि आजचा उपोषणाचा दुसरा दिवस आहे. उपोषणकर्ते यांची आपण थेट भेट घेत आहोत, यांची प्रतिक्रिया आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम काय नाव सर आपलं?
मी सुरेश कांतीलाल घोलप, संगमनेरचा रहिवासी आहे.
रहिवासी संगमनेरचेच आहात?
संगमनेरचा.
या ठिकाणी आपण कालपासून उपोषणाला बसलेला आहात, आजचा दुसरा दिवस आहे, बरोबर?
बरोबर.
काय उपोषणात तुमच्या मागण्या आहे आणि काय तुम्ही काय विषय घेऊन जे बसलेले आहेत या संदर्भात कुणी तुमची 2 दिवसात दखल घेतली का? शासकीय अधिकाऱ्यांनी किंवा वैद्यकीय अधिकाऱ्यांनी येऊन तुमची भेट वगैरे घेतली का?
सर, मी 5 तारखेला यांना निवेदन दिलं होतं. त्याच्या आधी यांना महिनाभर आधी पुरावे दिले होते. सर्व योजना त्यांचे जे भ्रष्टाचार आहे, मग राष्ट्रीय अन्न सुरक्षा असू, तुमचं MG NREGA असू, या प्रत्येक योजनेत जो झालेला भ्रष्टाचार आहे यांचे पुरावे दिले होते, परंतु कोणतीही दखल घेतली गेली नाही. त्यानंतर 5 तारखेला आपण यांना निवेदन दिलं होतं, परंतु त्याची दखल न घेतल्यामुळं आज आपण कालपासून 12 तारखेपासून उपोषण सुरू केलं आहे. आज दुसरा दिवस आहे. आपल्याला प्रमुख मागणी आहे जे महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमीमध्ये जो भ्रष्टाचार चालतो, समाज एक मजूर आहे तो कोर्टातही दिसतोय आणि त्याच दिवशी तो कामावरही दिसतोय, हे असं चुकीचं चाललंय कुठेतरी. दुसरं, एक सैन्यात नोकरीला माणूस आहे, त्याच्या नावावर पैसे काढले जात आहेत. तिसरं, सरपंच पदाला मानधन असतं, त्या माणसाला तुम्ही रोजगार काढतात. असे यांचे आपण सगळ्यांचे पुरावे दिलेले आहे, पण त्यांनी थातुरमातुर चौकशी त्यांच्याच अधिकारी चौकशी करून तो
म्हणजे एक मिनिट, म्हणजे तुम्ही जे आज आरोप करताय याचे पुरावे देखील तुम्ही सादर केलेले आहे.
सादर केलेले आहे यांना. वरिष्ठ कार्यालय केलं आहे, संबंधित कार्यालयाला दिलेलं आहे, पण कोणतीही दखल नाही. यांनी चौकशी निमित्त यांच्या त्याच अधिकाऱ्याची नोंदली गेली आणि तो मला एक सांगा, कोर्टाचं काम सकाळी 8 ते 5 पर्यंत होत नाही लोकांचं, पण यांचं बरोबर 12 ते 2च्या काळात कोर्टाचं काम झालं आणि हे म्हणे तेवढ्या काळात येऊन तो परत रोजगार करत होता. असं कुठे शक्य आहे का? नाही. दुसरं, सैन्यातला जो माणूस आहे तो नोकरी करतोय आणि त्याच्या नावावर तुम्ही पैसे काढताय रोजगार हमीचे, म्हणजे तुम्ही भ्रष्टाचार नाही, तुम्ही गुन्हा नोंदवताय बऱ्यापैकी. सामान्य शेतकऱ्याच्या बाबतीत तुम्ही हे नाही करू शकत, पण हे तुम्ही त्या बाबतीत करत याचा अर्थ तुमच्या भ्रष्टाचारात चालू आहे. याचे आपण पुरावे पण दिले त्यांना.
म्हणजे हे जे तुम्ही आज आमच्या चॅनलवरती किंवा जनतेसमोर मांडताय याचे सर्व काही पुरावे याच्या कोर्ट कचेऱ्या झालेल्या आहेत.
हां, बरोबर.
आणि त्या पुराव्यानिशी म्हणजे सबळ पुराव्यानिशी तुम्ही आज बोलताय आणि त्या सबळ पुराव्यानिशी तुम्ही आज उपोषण करताय.
बरोबर.
तर याच्यामधून तुम्हाला आत्तापर्यंत कुठं दखल घेतली गेली किंवा नाही घेतली गेली, अशी कुठली गोष्ट तुमच्या समोर आलेली आहे?
कोणत्याही प्रकारची दखल घेतलेली नाही. सुरुवातीला ज्यावेळेस मी माहितीच्या अधिकारात सगळे कागदपत्र मिळवले, त्यानंतर तक्रार केली, त्याच्यानंतर यांनी उडवाउडीची फक्त चौकशी दाखवली. त्यांना मी विचारलं परत RTIमध्ये की बाबा याची चौकशी झाली काय, का झाली असेल तर काय झाली? तर मुळात तक्रारदाराला एक प्रत द्यायला पाहिजे चौकशी अधिकारी. त्यांनी सांगितलं ही तर गोपनीय चौकशी, त्याच्यामुळे देता येणार नाही. अजूनपर्यंत कोणतीही चौकशी झालेली नाही. दुसरी, तुमची राष्ट्रीय अन्न सुरक्षा अभियान या योजनेमध्ये निविष्ठा खरेदी, ही निविष्ठा खरेदी जवळजवळ वर्षामध्ये 15 ते 20 लाखाची खरेदी जी शेतकऱ्यांना मिळायला पाहिजे, हे कोणतरी मर्जीतले sangamner तालुक्यात 15 ते 20 शेतकरी उत्पादक कंपन्या आहे, पण यांच्या कायमच्या 4-5 वर्षापासून दोनच शेतकरी उत्पादन कंपन्यांना हे बिलं घेतात, त्यांना अनुदान देत आहे. आणि शासकीय प्रोसिजर तशी नाही. शासकीय प्रोसिजर तुम्ही प्रचार प्रसिद्धी करून त्यांच्याकडून ते जे उर्वरित रक्कम 50% ती त्या कंपनीच्या नावावर तो धनादेश द्यायचा आहे, यांच्याकडून तो भरून घ्यायचा आहे आणि कंपनीला जे अनुदान द्यायचं आहे. पण हे असं काही करत नाही. हे बिलं घेतात आणि कंपनीला देतात आणि परस्पर वाटे लावतात, एकमेकाला संगनमत करतात. ज्या तालुका कृषी अधिकारी, उपविभाग कृषी अधिकारी, जिल्हा अधीक्षक हे सर्व सामील आहे या गोष्टींमध्ये. इव्हन हे कर्मचाऱ्याला असं फोडतात, बाबा कोणी विरोध केला तर त्याच्या विरोधात काहीतरी तक्रार करून द्यायची किंवा मग हे जबाबदार आहे. संबंधित मी एक माहिती मागितली की 2005 नंतर जर तिसरा अपत्य असेल, नोकरीत आला असेल, त्याला नोकरीवर ठेवता येत नाही. मग याची माहिती मागितली, हे म्हणतात आमच्याकडे ती माहिती नाही. यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्याला विचारलं, वरिष्ठ कार्यालय, ते म्हणतात ही माहिती खालच्या अधिकाऱ्याकडे. असं माझ्याकडे याचे पुरावे पण आहे. मग मी दोघांना विचारलं, तुमच्याकडे माहिती नाही याचा अर्थ हे तुम्ही साधं साधं त्या माणसाला, तुम्ही दोषी माणसाला सामावून घेता आणि त्याचा पगार तुम्ही वसूल करू शकता का? तर यांचं त्याच्यावर काही उत्तर येत नाही. म्हणजे हे किंवा एखादा कर्मचारी डेप्युटेशन म्हणजे स्वतःची ताकद म्हणजे गोळाबेरीज एकत्र गुंडगिरी करण्यासाठी, संघटितपणा आणण्यासाठी हे प्रत्येकाचे गुन्हे हे करताय. आता इव्हन आता मी तुम्हाला एक मुद्दा दाखवला आहे की SCचं मी अनुसूचित जाती असल्यामुळे विरोध केल्यामुळे त्याचं एक उदाहरण देतो. माझ्याकडून एखादा ग्रुपला हे झालं, मला मान्य आहे, कारवाई मान्य आहे किंवा मी अपिलात जाईल, माझा तो अधिकार आहे, मी तो करत. परंतु एखाद्या स्टँडवर एखाद्या कर्मचाऱ्याला मारलेलं आहे विनयभंगाच्या केसमध्ये, त्यावेळेस एक पेपरमध्ये न्यूज येते की संबंधिताला तालुका कृषी अधिकाऱ्यांनी फोन करून वाचवलं. हे कोणतं म्हणजे याचा अर्थ न्याय का वेगवेगळा आहे का? किंवा भ्रष्टाचाराचा आधी एक तक्रार आली, 500 रुपये घेऊन तुम्ही बिलं, याच्यातला जो आपला जो तिसरा मुद्दा आहे, ते बिलं तुम्ही कोणते कोटेशन चालताय, तुम्हाला एका दुकानाचे तारखेचे म्हणजे तारखा फेरफार केलेले बिलं चालताय, ह्या गोष्टी तुम्हाला 500 रुपये देऊन तुम्ही तिथं व्हॉट्सॲप या मेसेजला 500 रुपये द्या आणि बिलं मंजूर करून घ्या, अशी बातमी येऊनही तुम्ही त्याच्यावर झाकाझाकी करताय की असे बरेच उदाहरण आहे. किंवा गोट्यामध्ये अन्न निविष्ठाच्या प्रक्रिया जे हे तुमचं निविष्ठा वाटप आहे त्याच्यावर एवढे निवेदन आले, तुमचे ठराव झाले, पण हे ठरावही दाखवत नाही किंवा त्याचा आवक जावक नंबर नाही, काही नाही, हे सगळं. आणि यांना RTIमध्ये विचारलं, आमच्याकडे कोणताही ठराव आला नाही आणि पेपरला न्यूज आलेली असते. एक तर मलाही कळत नाही, मीडियामध्ये काही खोटं छापित नाही. आत्ता माझ्याकडे आले त्यावेळेस तुम्हाला दिसत असेल सगळ्यात, तोपर्यंत तुम्ही येणार नाही. पण ह्या गोष्टी फक्त हे सोयीच्या बाजूने, फक्त आपल्या भ्रष्टाचाराला जो सपोर्ट करेल त्याला ते सपोर्ट करत राहतात आणि आजपर्यंत कोणती दखल घेतलेली नाही. आणि असं जोपर्यंत मागण्या मान्य होणार नाही तोपर्यंत मी कोणत्याही प्रकारचे, कारण की हा मुळात माझा प्रश्न आहे, शेतकऱ्याचा आहे आणि हे शेतकऱ्याला बिचारायला काही माहीत नाही. तो मुळात गरीब आहे, त्याला ह्या योजनेतलं काही माहीत नसतं डिटेल. RTI जरी असेल तर त्याला हे माहीत नाही कोणत्या योजनेत काय चाललंय, जे मला माहिती आहे. आणि मला प्रत्येक वेळेस धमकावलं जातं काय की आपल्या खात्याचं आहे, आपल्या खात्यातलं बाहेर गेलं नाही पाहिजे. मी यांना त्याच्यावर उत्तरही केलं होतं, मी पाकिस्तानमध्ये नोकरी करत नाही, मी माझ्या खात्यात म्हणजे माझं खातं माझं नाही, हे सगळेच माझेच आहे, तर मी का विरोध? मला असा बराच वेळ दबाव टाकला की आपल्याच खात्यात, फार चौकशी समितीमध्ये सुद्धा की आपलंच आपण बाहेर काढायचं नसतं. अरे म्हटलं तसं नाही, मी भारतातलाच नागरिक आहे आणि यांचा अधिकार आहे तो, आणि मी काम कोणासाठी करतो? यांच्यासाठीच करतो, यांच्या जीवावरच पोट भरतोय मी. त्याच्यामुळं पण मला प्रत्येक ठिकाणी दाबून ठेवलं गेलं. मग ह्या गोष्टीला मी पुरावे देऊनही काही होत नसेल तर मी शेवटाचा स्वतःचा आत्मक्लेश करून आणि जीव देऊन जर होत असेल तर मला मान्य आहे सगळं.
आता हे सांगत असताना तुम्ही असं सांगितलं की तुम्ही एक अधिकारी आहात, अधिकारी असे आहात का ज्या विषयावर तुम्ही उपोषण करताय त्याच खात्यामध्ये तुम्ही अधिकार आहात.
बरोबर.
तर ज्या खात्यामध्ये तुम्ही अधिकारी असून हे उपोषण करताय, जे भ्रष्टाचार चालले याची पोलखोल करताय, त्याच विभागातले काही वरिष्ठ अधिकारी तुमच्यावर दबाव टाकतात, तुम्हाला ह्या गोष्टी उघड करण्यापासून थांबवतात, असा तुम्ही थेट आरोप करताय.
बरोबर. बरोबर. बरोबर.
याचे देखील तुमच्याकडे पुरावे आहेत.
आहेत,
तर नक्कीच आपण या ठिकाणी जर बघितलं तर ज्या संबंधित विभागाच्या विषयावर उपोषण केलं जात आहे ते उपोषण देखील असा व्यक्ती करतो की तो त्या क्षेत्रात, त्या विभागात तो स्वतः एक अधिकारी आहे आणि एक अधिकारीच या ठिकाणी उपोषण करताना जर आपण बघत असाल तर नक्कीच या अधिकाऱ्याला या संगमनेरच्या शहर तालुक्यातील नागरिकांनी जे उघड डोळ्यांनी हा व्हिडिओ, ही बातमी बघत असाल, हे उपोषण जर बघत असाल तर नक्कीच या सुरेश कांतीलाल घोलप यांना या ठिकाणी सपोर्ट केला पाहिजे, असंही मी न्यूज NMPच्या माध्यमातून आवाहन करतो. आणि घोलप सर, तुम्ही देखील काय आवाहन करणार याच्यावरती?
या निमित्ताने या सर्वांना सांगतो, मुळातच शेतकऱ्याप्रती शेतकरी इतक्या भयानक कंडिशनमध्ये भाव भेटत नाही, निसर्गाची अवकृपा, ह्या गोष्टीतून जर त्या शेतकऱ्याला कुणी उभा राहत असेल अमरण उपोषण, तुम्हाला एक तर माहीत नाही, त्यावेळेस तुमचा नकळत पाठिंबा आला पाहिजे. तरच एखाद्याने सुरुवात केली तर त्याला तुम्ही सपोर्ट केला तर ही कुठेतरी मोहीम, चळवळ ह्या रूपाने हे बाहेर निघेल आणि तुमच्यावरचा अन्याय दूर होईल. कारण की सगळेच म्हटले मी का शिवाजी होऊ, शिवाजी दुसऱ्याच्या घरी जन्मावा, पण कोणीतरी शिवाजी होत असेल तर त्याला सपोर्ट करणं तुमचं सगळ्यांचं काम आहे. आणि जे आज मुळा प्रवाह तुमचं चॅनलनी मला सपोर्ट केला त्याबद्दल सगळ्यांचा धन्यवाद. आणि तुम्ही जे आव्हान केलं त्यात समाजात नक्की फरक पडेल असं मला वाटतं आणि तुमचे धन्यवाद मानतो आणि थांबतो.
धन्यवाद.